राष्ट्रीय पक्षी मोराला जीवदान. येवला येथील बाभूळगाव शिवारात डाळिंबाच्या बागेत विहिरीमध्ये राष्ट्रीय पक्षी मोर असल्याची माहिती येथील पोलीस पाटील नंदू जगताप यांनी वनरक्षक अधिकाऱ्यांना दिली. यानंतर घटनास्थळी पंकज नागपूर वाहन चालक सुनील भुरुक या दोघांनी विहिरीतून मोर रेस्क्यू केला. त्यानंतर येवल्यातील पशुवैद्यकीय चिकित्सालय येथे प्राथमिक उपचार करून त्या मोराला फॉरेस्ट जागेत सोडून देण्यात आले, अशी माहिती वनरक्षक पंकज नागपुरे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आज रोजी मिळालेल्या बातमीवरून बाभूळगाव शिवारामध्ये डाळिंबाच्या शेतामध्ये विहिरीत मोर पडले, राष्ट्रीय प्राणी मोर पडलेला होता. सदर बातमी ही पोलीस पाटील नंदू जगताप यांनी आम्हाला दिली. सदर बातमी मिळता आम्ही तत्काळ जागेवर जाऊन सुनील भुरुक यांनी विहिरीत उतरून सदर मोराला बाहेर काढले. तसेच सदर मोराचे वैद्यकीय उपचार करून त्याला पुढे पुढे आम्ही जंगलात सोडणार आहोत.